पक्षनेता तिथे असायला हवा, जो रोज या पक्षाचे कपडे उतरवेल. सांगू शकत नाही, पण राहुल गांधी यांनी या देशाचं नेतृत्व पूर्णपणे आपल्या ताब्यात घ्यावं ही आमची इच्छा आहे. 100पेक्षा जास्त जागा मिळालेल्या आहेत. त्याच्यामुळे गेल्या 2014 आणि 2019च्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाला तो आकडा पार करता आला नव्हता जो विरोधी पक्ष नेत्यासाठी लागतो. आणि या लोकशाहीमध्ये नरेंद्र मोदी आणि अमित शहानी संसदेमध्ये जाणून बुजून विरोधी पक्ष नेता होऊ दिला नाही. ही अत्यंत लोकशाहीला घातक पायंडा होता. पण ह्या वेळेला काँग्रेसला 100पेक्षा जास्त जागा असल्यामुळे त्यांचा विरोधी पक्षनेता होईल. आता तो त्यांच्या संसदीय पक्षाचा निर्णय असेल की कोणाला विरोधी पक्षनेता त्यांनी करायला हवं. पण प्रथमच गेल्या 10 वर्षात नरेंद्र मोदींसमोर आणि अमित शहासमोर एक मजबूत विरोधी पक्ष आहे. नुसता मजबूत नाही तर भारतीय जनता पक्ष अल्पमतात आहे. भारतीय जनता पक्ष संसदेमध्ये अल्पमतात आहे लोकसभेत, त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचं बहुमत नाही आहे. त्याच्यामुळे आमचा विरोधी पक्ष हा लोकसभेत नरेंद्र मोदींना भारी पडेल आणि म्हणून एक असा मजबूत विरोधी पक्ष नेता तिथे असायला हवा जो रोज या पक्षाचे कपडे उतरवेल.
राहुल गांधींना विनंती केली जाईल का इंडिया अलायन्सकडून की त्यांनी नेतृत्व करावं?
त्याच्यावरती आता हळूहळू चर्चा सुरू होईल. काँग्रेस पक्षाला शेवटी ठरवावं लागेल की कोणी व्हावं.
पण तुम्हाला वैयक्तिक शिवसेना युबीटीचे नेते म्हणून, परंतु
आणि आमच्या वैयक्तिक इच्छा खूप असतील हो, पण शेवटी काँग्रेस पक्ष ठरवेल.
हां.
त्यांच्या पक्षात कोणी कोणाला करावं हे मी सांगू शकत नाही. पण राहुल गांधी यांनी या देशाचं नेतृत्व पूर्णपणे आपल्या ताब्यात घ्यावं ही आमची इच्छा आहे.